KUDHAL तालुक्यातील तुळसुळी येथील गेली 6 वर्ष एका दुर्धर आजाराशी झुंजत असणाऱ्या बाळावर यशस्वी शस्त्रक्रिया होऊन तो बाळ सुखरूप घरी परतला. तुळसुळी येथील बाळाच्या डोक्याच्या ऑपरेशनवेळी डोक्यामध्ये बसवण्यात येणाऱ्या त्या पाईपची किंमत 90,000 रुपये होती. पालकांची परिस्थिती अत्यंत बिकट, एवढे पैसे आणावे कुठून हा एक प्रश्न समोर उभा होता. बाळाच्या पालकांनी सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानशी संपर्क साधून मदतीचे आवाहन केले आणि त्या आव्हानाला दात्यांनी भरभरून प्रतिसाद देत 2 दिवसात तब्बल 1,08,000 रुपये खात्यामध्ये जमा झाले. सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचे रवी जाधव यांनी दात्यांचे मनपूर्वक आभार मानले. बाळाचे पालक म्हणाले, देवाच्या रूपाने सर्व पाठीशी उभे राहिलात आणि माझ्या मुलाचा जीव वाचवला. पंकज मढे, janshakti, KUDHAL.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.